नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? एकदम मजेत ना? धमाल मस्ती मजा करताय ना? आणि मजा मस्तीच करायला पाहिजे, दुःख करून काय करायचंय? मजा करा, मस्ती करा, म्हणजे आयुष्य आणखीन सुंदर वाटायला लागेल. ह्याच सुंदर कोटने आजच्या व्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. आणि आज तालमीला ना थोडीशी धमाल होणार आहे. काय धमाल होणार आहे ते तुम्हाला तालमीला गेल्यानंतर सांगतो, पण आज जाम मजा करणार आहोत. तुम्हीही एन्जॉय करणार आहात, मी एन्जॉय करणार आहे. बरं, मागचा व्लॉग जो तालमीचा होता, तालमीचा असा आपला तो पहिला व्लॉग होता, तर तो तुम्हाला कसा वाटला आणि हा असा व्लॉग बघायला तुम्हाला आवडेल ना, हे सुद्धा आम्हाला कमेंट्समध्ये सांगा. आणि जर आवडला असेल तर शेअर करा ना. शेअर करण्यात कसं कसं काय शेअर का नाही करत आहात तुम्ही? असं करून टाका शेअर, म्हणजे लोकांना पण कळेल की बाबा असे असे ही पोरं धडपडतायत, असं काहीतरी छान करू बघतायत. हां, तर तालमीला जाणार आहे आणि तिथे तुम्हाला धमाल मजा मस्ती दाखवणार आहे की आज काय एक्झॅक्टली करणार आहोत हे सुद्धा जाताना मी तुम्हाला सांगणार आहे. तालमीला गेल्यानंतर त्यांच्या सगळ्यांच्या रिॲक्शन सुद्धा ऐकणार आहोत की आपण, म्हणजे मी जेव्हा त्यांना सांगेन की आपण ही एक्सरसाइज आज करणार आहोत किंवा हे तुमच्यासाठी टास्क आहे, त्यावेळेला त्यांच्या रिॲक्शन्स बघणार आहोत. कारण मला माहिती आहे ते कोणीही तयारीत नसणार आहेत. मी अनेकदा त्यांना सांगितलंय की तयार राहा, काही होऊ शकतं वगैरे हे. तर आता जे तयार असतील ते तुम्हाला दिसेलच व्हिडिओमध्ये आणि जे तयार नसतील तेही तुम्हाला व्यवस्थित दिसेल. सो आता फार वेळ घालवायला नको, let's go. तर मित्रांनो, फायनली आता तालमीला निघालेलो आहोत, रस्त्यात आहोत आणि माझ्याबरोबर आहे हे सदस्य. आणि मी तुम्हाला जसं मगाशी म्हटलं की एक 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 मजा आज करणार आहोत आजच्या व्लॉगमध्ये तालमीला गेल्यानंतर. आणि मजा काय आहे ते मी सांगणार नाही आत्ता, कारण माझ्याबरोबर ही व्यक्ती आहे, कारण सांगितलं तर ह्याला कळेल, मग हा आत्तापासूनच प्रिपेअर करेल. सो ती मजा मी आत्ता सांगणार नाही आहे, तिकडे गेल्यानंतर डायरेक्ट सांगतो. माईक बीक सगळा सेटअप आज रेडी करून आलोय मी, म्हणजे काय फार टेन्शनचं काम व्हायला नको. वाव, ड्र झालेलं आहे. तर काही काही विषयांना पण मला छेडायचं आहे, म्हणजे काही गोष्टी तुमच्याशी शेअर करायच्या आहेत ज्या माझ्या मनातल्या आहेत, ज्या मला वाटत आहेत, त्याच्यावर प्रत्येकाची वेगवेगळी मतं असू शकतात एक्झ ॲक्च्युली. आणि ती मतं मला तुमच्याकडनं ऐकायची आहेत की यावर तुमचं काय मत आहे, यावर तुमचं काय मत आहे. हे कळलं तर आपलं डिस्कशन वाढू शकतं, कारण हे इंटरॅक्टिव्ह व्लॉग्स ठेवायचे, हे फक्त असं वन सायडेड व्लॉग्स नको आहेत. तुमच्याकडनं पण काही गोष्टी इनपुट्स आले पाहिजेत किंवा तुमच्याकडनं काही सजेशन्स आले पाहिजेत की जेणेकरून व्लॉग्ससुद्धा छान होतील आणि काही विषयी नवीन नवीन मिळू शकतील ज्याच्यावर आम्ही तुमच्याशी बोलू शकू, गप्पा मारू शकू. सो आता सध्या पटापट तालमीला जातो, कारण तिथे रस्त्यात आता ट्रॅफिक लागेल, त्यामुळे फार वेळ व्लॉग नाही करता येणार. मागणं पॅपू पुपी पापा असे आवाज येतील जोरजोरात, त्यामुळे फार वेळ व्लॉग करता नाही येणार. तुमचं काय म्हणणं आहे दोन व्लॉग बघून?
दोन ब्लॉग बघून मला असं वाटतं की ह्यांचे
थांब थांब, पडली गाडी पडली. अरे बाप रे बाप, उचललंय का कोणी?
अरे ठोकली का काय त्याने? बहुतेक गाडीचा ऍक्सिडेंट झालेला आहे. आणि आई शपथ, बाप रे बाप,
तुझं बघतो म्हणजे तू गलती तुझी आहे ना? मुलांची का मुलांची आहे? तुला थांबता येत नव्हतं का थोडा वेळ? क्रॉस करतात माणसाचा.
हे खूप नॅचरली हे झालंय, म्हणजे खूप नॅचरली कॅप्चर झालंय माझ्या व्लॉगमध्ये. माझं काही इंटेन्शनली काही नव्हतं आणि असा अनएक्सपेक्टेडली पाऊस आलाय आणि मी या कॉन्फिडन्समध्ये होतो की पाऊस येणार नाही, त्यामुळे छत्रीची गरज नाही अशा याच्यात होतो मी. पण आता नेमका पाऊस आलेला आहे, सो मी फोन जरा बाजूला ठेवतो, आधी आम्ही पोचतो, कारण एकच छत्री आहे जी छोटी आहे, त्याच्यात आम्ही दोघं मावणं जरा मुश्किल आहे. पण हे ठेवतो, नाही तर माईक आणि हे भिजलं तर मग तर आता तालमीला जाऊन bye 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 bye. तर अशा प्रकारे पाऊस आता गेलेला आहे, पण अचानक जो काही पाऊस घडला आत्ता आणि जे काही वादळ अचानक आलं त्या त्या वादळावर आम्ही एक एकपात्री अभिनय लिहिलेला आहे. तर आता ते आम्ही तुमच्यासमोर सादर करतो. तर सुरू कर.
अरे विधात्या, तू इतका कठोर का झालास? अरे एका बाजूला आम्ही छत्री आणली नाही तेव्हा पाऊस पाडत नाहीस, आणि दुसऱ्या बाजूला जेव्हा आम्ही छत्री बरोबर आणतो तेव्हाच कसं पाऊस पडत नाहीस रे तू? फंबल झालाय सांग जरा.
गडबड केली, फार वाईट, अत्यंत वाईट फंबल झालेला आहे हा.
मी तेच म्हणलं, दोन्ही याचे सेम अर्थ.
म्हणून मी याला म्हणून <laughs> म्हणून मी याला सांगितलं युथ फेस्टिवल करू नको.
सारी उम्र मैं जो कर जा।
हे विधात्या, तू इतका कठोर का झालास? हा, अरे एका बाजूला जेव्हा आम्ही छत्री आणतो तेव्हा पाऊस पडत नाहीस, आणि दुसऱ्या बाजूला जेव्हा आम्ही छत्री आणाय न आणायची ठरवतो तेव्हाच बरोबर कसा पाऊस पाडतोस रे? मग या विस्कटलेल्या ढगाचे हे चित्र पाहून हे विधात्या, आम्ही आम्ही कोणाच्या छत्रीतून जायचं रे?
कोणाच्या छत्रीत नसेल.
हा, कुणाच्या? ए देख चाले देख,
हे हे पुढचं नका बघू, हे हे पुढचं हे पुढचं नका बघू.
डोळे डोळे बघ डोळे.
तर हॅलो, ए ओय ए हा ओके.
ब्रदर, ब्रदर.
<laughs> तर असा आम्ही एक पत्री तयार केला आणि तो पाऊस पडला म्हणून मगाशी ते तुम्ही भांडण बघ भांडण बघितलं ब्लॉगमध्ये, हे काही स्क्रिप्टेड नव्हतं, अचानक घडलं, आम्हाला आवाज आला म्हणून आम्ही तुम्हाला दाखवलं. तो मगाचा विषय अर्धवट राहिला. तर आपले आजचे जे गेस्ट आहेत तर त्यांच्याशी आपण गप्पा मारणार आहोत. तर सांगा तुमचा तुमचे दोन ब्लॉगचे अनुभव कसे होते? पहिल्यांदा तुम्हाला कसं वाटलं? तुम्ही दोन्ही ब्लॉगचा हिस्सा होतात आणि आता तिसऱ्या ब्लॉगचाही हिस्सा आहात, तर तुम्हाला कसं वाटतंय?
नाही, दोन व्लॉग पाहिल्यावर एक गोष्ट प्रकर्षाने जाणवते की तीही की आपण जनरली जेव्हा बाकीचे व्लॉग्स बघतो तेव्हा माझं घर किती छान आहे बाबा, माझी बाईक किती छान आहे, माझी कार किती छान आहे, अशी श्रीमंती दाखवण्याचा जो अट्टहास केला जातो तो या व्लॉगमध्ये मी बघितला नाही. मग आता आम्ही नाटक बघायला गेलो तर ती व्लॉगची प्रोसेस इतकी नॅचरल आहे की ती कोणालाही कनेक्ट होते की हा बाबा आपल्यासोबत पण असं घडतं, की आपल्यासोबत पण असे किस्से झाले होते.
तर अ, जेव्हा व्लॉग रिलेटेबल होतात तेव्हा ते बघायला जास्त मजा येते आणि तेव्हा आणि जेव्हा ते बघायला तुम्ही मजा येते ना तेव्हा ते आपण वाट बघतो की आता पुढचा कधी येतोय, पुढचा कधी येतोय. असे व्लॉग मला खूप आवडतात. Thank you.
मागच्या पहिल्या ब्लॉगमध्ये, गालिबच्या ब्लॉगमध्ये याचं बोलणं मी फास्ट फॉरवर्ड का केलंय तुम्हाला आता परत कळलं असेल. ठीक आहे, मी तुला दीडशे रुपये जास्त जीपे करेन कौतुक करण्याचे. नाही नाही काय नाही, हे नॅचरल आहे, मी काय सांगत नाही, मी डायरेक्ट विचारलं. बरं आता
एक वेळ ओव्हर ऍक्टिंगचे कापेल माझे.
हा हा तर अं, आता आम्ही चाललो पटापट.
हा
का आता हे बघा, इथे तुम्हाला गर्दी दिसत असेल, अतिप्रचंड प्रमाणात गर्दी आहे, त्यामुळे मी फार वेळ आता फोन धरून बसणार नाहीये. आधी आम्ही पोचतो, आता जवळ आलोय ऑलमोस्ट, तर आधी आम्ही जातो, पोचतो आणि मग तुम्हाला तिकडे जाऊन डायरेक्ट त्यांना भॉक करणार आहोत. त्यांना म्हणजे आम्ही येणार आहोत हे माहिती आहे, पण त्यांना हे माहीत नाहीये की मी काय टास्क देणार आहे. इव्हन ह्या माणसाला पण माहीत नाहीये, कारण ते जस्ट मी निघालो त्यावेळेला माझ्या डोक्यात आलं की आपण असा टास्क देऊया. सो आता जातो, म्हणजे त्यांना त्यांची पण मजा घेता येईल आपल्याला, त्यांचे रिॲक्शन्स कळतील आणि तुम्हाला तुमची पण एन्जॉयमेंट होईल, तुमचा पण आनंद द्विगुणित वगैरे होईल. तर अं, ठीक आहे, let's go. आणि अं, मित्रांनो, माझा ब्लॉग करणे माझी माझे माझा प्रयत्न असाच असणार आहे ब्लॉग करताना की एकदम रॉ राहावं, कुठेच ते उगीच सिनेमॅटिक मी घेतो मध्ये मध्ये, त्याचं काही नाही, पण हॅलो, पण अं, ते आणि <laughs> तुम्ही ब्लॉग मध्ये कॅमिओ केल्याबद्दल तुमचं अभिनंदन. चलो बाय बाय, thank you. तर ये डोंबिवली है, डोंबिवली में ऐसे ओळखी के भेटते रहते हैं. हा, तर म्हणणं हे होतं की ब्लॉग खूप रॉ ठेवणार आहे मी. इथे कुठे इथे असं उगीच एक्स्ट्राचे सिनेमॅटिक वगैरे घेतलेत असले काही धंदे मी करणार नाहीये. म्हणजे करणार आहे, घेईन सिनेमॅटिक, पण गरज असेल तरच. बट मोस्टली सगळे ब्लॉग रॉ असतील, जास्त म्युझिक नसेल, जास्त गप्पा असतील, धमाल असतील. कारण जे बघायला तुम्ही चॅनलवर आलेले आहात त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
नाही, ॲटलीस्ट बरोबर म्हणणं आहे यांचं. ते जसं बोलताय ते करून दाखवतो.
ओके, माय गॉड, दोन वाक्यात संपले. <laughs> हे नवल आहे.
आज स्क्रिप्ट कमी होती.
अच्छा, दोनच रुपये दिले होते त्याला.
एका एका वाक्याचे एक
नाही, तो तो म्हण तो म्हणाला असता की ऑलरेडी दोन रुपये दिलेत, अजून अभिनय केला तर पन्नास रुपये कापायचे, मला अठ्ठेचाळीस द्यायला लागले असते त्याला, मायनस मध्ये गेला असता.
मायनस मध्ये गेला.
ओके, सो आता आपण आलेलो आहोत. अं, असा अगदी चार पावलांवरच आहेत, तर असेच जाऊया आणि मजा घेऊया.
आणि फायनली आलेलो आहोत. Here we are, Puraskar performing art studio. हा, पोचलेलो आहोत तालमीच्या ठिकाणी. वर जातो आता, मी तुम्हाला रंगे हात दाखवतो की हे काय करताय. <laughs> म्हणजे काही वेळेला ते प्रॅक्टिस करत नसतात, गप्पा चालू असतात, पण I hope की ते आत्ता प्रॅक्टिस करत असतील, कारण त्यांच्या अंगाशी आलंय सगळं, त्यांना जमत नाही हिंदी बोलायला पटकन, त्यामुळे हिंदी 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 भाषेत करतोय. मे बी ते करत असतील प्रॅक्टिस. नाही नाही करतात करतात तालीम करतात पोरं करतात.
हाँ, नहीं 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 नहीं, ये मैंने मुझे अच्छी तरह से याद है, पूरी कन्वर्सेशन में मैंने मेरा नाम एक बार भी नहीं, अच्छे से याद है मुझे. अभी तुम्हें मेरा नाम कैसे पता चला? निशा, ये क्या क्या हो रहा है इस कैफे में? ये ये तेरा जला हुआ सूप, तुम्हारी machine Cosmo, what the fuck यार.
कॉस्मो
अरे ते मी हे घेणार आहे की मला प्रत्येक ठिकाणी निशा दिसते आणि मी तिच्याशी बोलतोय.
काय कुठे दिसते निशा?
क- इथे कुठे, आता इथे नाहीये ती, पण ती दिसते.
ओके,
म्हणजे अरे तसं नाही, आता सेट मध्ये ते कुठे
मला आउट ऑफ the context होतंय सगळं, पण ठीक आहे ठीक आहे, मी आता आधी बोलून घेतो, मग यांचं रीडिंग रीडिंग झाल्यानंतर तुम्हाला
कॉस्मो
हा, डोकं काढू.
सांगतो काय गंमत आहे ते.
ओ सत्यजीत, सत्यजीत
ये मजबूर हैं पर आप नहीं. बीटेक्स मलहम, दांत खाज खुजली से छुटकारा.
हम्म.
सेम टेक घ्यायचा चारित्र्य चरित्राचा.
<laughs>
काय काय अच्छा चालू दे.
काही नाही, चालू दे.
चरित्र तुझं चरित्र
तुला जायचं तुला या व्हिडिओची लिंक कट कर.
बाय. <laughs>
कड़वा है ये. अरे तुम्हें सूप बनाना आता है या नहीं? हंसता है.
मुझे जो कहा जा रहा है वो मैं आता हूँ. क्या छुपा रहे हो?
नहीं, क्यों कुछ
सूप कड़वा है मतलब तुम कुछ तो छुपा रहे हो सत्यजीत. क्या छुपा रहे हो बताओ.
नहीं तो
देखो यही वक्त है सच बताने का. कॉस्मो को भी पता चल गया है तुम कुछ तो छुपा रहे हो. सत्यजीत बताओ, सत्यजीत सत्यजीत बताओ.
बॉईल कर रहे हैं.
हा बोल सत्यजित, तुला बोलावंच लागेल. आज नाही बोलायला कधी नाही बोलता येणार. बोल सत्यजित, तुला बोलावंच लागेल. बोल बोल सत्यजित, बोल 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 सत्यजित.
और क्या कहना चाहते हो? और क्या सुनना चाहते हो?
बोंबल्या बोंबल्या.
और कुछ कहना है? कुछ सुनना है तो सुनो. उस दिन ऑफिस से घर आ रहा था.
नमस्कार,
आइए
मी जुना इंद्रजीत.
बैठिए जाने जा. शी ते गांडूळ करतो.
गांधीजींचे माझे सत्याचे प्रयोग असं पुस्तक होतं. माझं माझे दातांचे प्रयोग असं मी एक वेगळं पुस्तक काढण्याची शक्यता आहे. तर त्याच्या ट्रेलरसाठी माझ्या दातांवर झूम इन केलं जात आहे. खाल्ले दात खाल्ले, संपले, ओठच संपले माझे, काहीच गरज नाहीये.
ओके, तर आता जे मगाशी मी तुम्हाला म्हटलं की एक सरप्राईज आहे, जे कोणालाच माहित नाहीये, ह्याही व्यक्तीला माहित नाहीये, मलाच माहिती आहे ते फक्त. तर आता आपण त्या एक्सरसाइजला सुरुवात करणार आहोत.
हात चुकतोय.
एक्सरसाइज किंवा असं एक्सरसाइज किंवा काय म्हणू शकतो त्याला आपण, त्या गंमत मज्जा मस्तीला सुरुवात करणार आहोत. तर बघूया आपण कोण किती छान आहे, करू शकतंय काम, हा कोण किती पाण्यात आहे डुबुक डुबुक.
पाण्यात आहे. अच्छा.
तर आता आपण कोणापासून सुरुवात करायची?
हा नाही नाही नाही.
थांब, आपण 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 वोटिंग घेऊया, वोटिंग घेऊया. तुला काय वाटतं कोणापासून सुरुवात करायची? नाव नाव घ्यायचं.
चल चल पटकन पटकन पटकन.
शुभम.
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 आता मी पण शुभम शुभम.
इंद्रजीत. असं कोण नाही आपल्याकडे.
Four zero five zero six zero seven zero.
My God, my God. व्यवस्थित सर्कल करा, व्यवस्थित सर्कल करा.
बघायला चेहरा
हा, तर शुभम सर असं सर का? हम्म, ठीक आहे. आता गंमत अशी होणार आहे की मी आता असं विचारलं कोणापासून सुरुवात करायची, पण मी रॅन्डम कोणालाही विचारणार आहे. तर आता मी ह्यांना कोणालाही कोणाचंही नाव किती? एक दोन तीन चार पाच सहा सात. अरे कमाल, मज्जाच, परफेक्ट लोक आहेत. तर आता मी प्रत्येकाला असा रॅन्डम कुणालाही एक रस देणार नवरसातला आणि त्याच्याबद्दल त्या रसाबद्दल व्यवस्थित डिस्क्रिप्शन द्यायचं आणि त्या रसामध्ये किमान दोन मिनिटं सलग बोलायचं. ही एक्सरसाइज आहे. तर आता आपण ही मजा बघूया की हे कोण कोण करू शकतंय.
एक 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 डाऊट होता, ते जे काही तू बोललास आता की ते डिस्क्रिप्शन द्यायचंय, मग ते पण त्याच रसातूनच द्यायचंय का?
हा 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 त्याच रसात सगळं. एक तो रस दिला की तो सुरू करायचा रस त्या रसाबद्दल
म्हणजे तेच ते जे डिस्क्रिप्शन असेल तेच त्या रसात बोलून दोन मिनिटं की त्याच्या व्यतिरिक्त?
डिस्क्रिप्शन व्यतिरिक्त दोन मिनिटं रसाबद्दल सांगितलं, रसाबद्दल त्या नवरसातल्या त्या रसाबद्दल सांगितलं की परफॉर्मन्स सुरू करायचा दोन मिनिटाचा. ठीक आहे. तर आता तर मित्रांनो, तुम्ही जसं मगाशी ऐकलं की एक टास्क त्यांना दिलाय नवरसांवर, पण तो मात्र तुम्हाला पुढच्या एपिसोडमध्ये बघायला मिळणार आहे, कारण हा व्लॉग ऑलरेडी खूप मोठा झालाय. त्यामुळे मी हा व्लॉग इथेच एंड करतोय आणि पुढचा जो व्हिडिओ येईल, पुढचा व्लॉग येईल तो डेडिकेटेडली फक्त नवरसांच्या त्या गेमवर व्लॉग असेल, तेवढाच तुम्हाला दाखवणार, कारण तो ऑलरेडी खूप मोठा झालाय. सो जवळजवळ एक तासापर्यंत व्लॉग गेला असता आणि तेवढे लोक बघू शकत नाहीत, तेवढे पेशन्स नाही आहेत, सध्या वेळ नाही आहे. त्यामुळे हा छोटासा व्लॉग आहे, म्हणजे छोटासा मोठा व्लॉग आहे. आणि पुढचा जो येणार आहे तो डेडिकेटेडली नवरसांच्या त्या गेमवर असणार आहे. आता जिंकलाय कोण, रिझल्ट मला माहिती आहे, कारण हा व्हिडिओ मी नंतर शूट करतोय आणि आपला गेम खूप आधीच झालेला होता, त्यामुळे मला माहिती आहे. पण तुम्हाला उत्सुकता लागली असेल की गेममध्ये कोण जिंकलेला आहे, त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर BEING KALAKAR YouTube channel बघावं लागणार, त्याच्यावर नवीन व्हिडिओ येणार. तो नवीन व्हिडिओ आलेला तुम्हाला कळण्यासाठी सबस्क्राईब बटनच्या बाजूला एक बेल आयकॉन असतो, जो सबस्क्राईब केल्यावरच तुम्हाला दिसतो. सो तो सबस्क्राईब बटन क्लिक केल्यानंतर जो बेल आयकॉन आहे तो कसा दिसतोय बघण्यासाठी सबस्क्राईब करा, त्याच्यानंतर बेल आयकॉन क्लिक करा, त्याच्यावरनं तुम्हाला नोटिफिकेशन्स येतील की आमचा व्हिडिओ आलेला आहे, म्हणजे तुम्हाला लगेच बघायला मिळेल. आणि तुम्हाला जर असे व्हिडिओ आवडत असतील तर हे शेअर करा, लोकांना सांगा की असा एक यूट्यूब चॅनल आहे, अशी डोंबिवलीची एक संस्था आहे आणि ज्यांना कोणाला इच्छा आहे BEING KALAKAR जॉईन करायची त्यांनी लवकरात लवकर जॉईनही तुम्ही करू शकता. We welcome new artists, कारण आम्ही त्याच्याचसाठी तो प्लॅटफॉर्म चालू केलेला आहे. त्यामुळे बिंदास त्या त्यासाठी आमचं इंस्टाग्राम हँडल तुम्हाला खाली दिसत असेल, त्याच्यावर जा, फॉलो करा, आम्हाला डी एम करा आणि आम्हाला लिहा की आम्हाला सुद्धा तुमच्यावर काम करायची इच्छा आहे, तुम्ही जॉईन व्हा, एकत्र मिळून एक छान प्रोडक्ट आपण निर्माण करूया. तोपर्यंत stay safe, take care, good bye and be a Kalakar. Subscribe करा, पुढचा व्हिडिओ येतोय लगेच नवरसांचा ब्लॉग. Okay, bye bye.